थेट जाऊयात, Balasaheb Thorat बोलतात.
होते. बाकी आम्ही चर्चा त्यांच्याशी केलेली आहे आणि आमचा अजूनही प्रयत्न आहे की हा विषय मिटला पाहिजे. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे गेलो पाहिजे. म्हणजे आमची चर्चेचा भाग हाच आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपले निर्णय असले पाहिजे आणि त्या दृष्टीनं अजूनही आम्ही विशाल पाटलांशी संपर्क हा करण्याचा प्रयत्न करतो आहोत.
विशाल पाटलांनी
पण Vishal Patil यांनी काल जो फॉर्म भरला तो काँग्रेसकडून भरला असं त्यांचं सांगणं आहे. मग त्यांना एबी फॉर्म कोणी दिला?
नाही नाही, ए बी फॉर्म तर बिलकुल दिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे खरं आहे की आमची सेंट्रल इलेक्शन कमिटी जी असते, स्वतः सोनियाजी त्या यामध्ये बसतात, त्यामध्ये आम्ही विशालचं नाव हे कारण आम्हाला अपेक्षा होती की आम्ही आम्हालाच ती जागा दिली जाईल आणि नॅचरली होतं. दुर्दैवानं तसं घडलं नाही, परंतु ए बी फॉर्म मात्र त्याने बिलकुल दिलेला नाही.
Vishal Patil उमेदवारी
काही वेगळा पर्याय आहे का? म्हणजे कार्यकर्त्यांची जी भावना आहे की काहीतरी आणखी परत या निर्णयावर पुनर्विचार करावा.
हा खूपच म्हणजे ते वातावरण, सांगली नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे. आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे. परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा कुठेही, त्यावेळेस काही फायदे तोटे सुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात. त्या पद्धतीनं संयमानं कार्यकर्त्यांनी राहून महाविकास आघाडीशी संलग्न काही गोष्टी कराव्यात एवढीच अपेक्षा आमची आहे.
Vishal Patil मागे घेणार फॉर्म की मग तो कायम बंडखोरी राहणार, काही जोडण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहे काँग्रेसकडून?
नाही आता त्या हा नाही बोलणार, मी तेच सांगितलं. मी अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू. अध्यक्ष आमचे जाणार नाही याची काळजी घेऊ.
बरं, चंद्रहार पाटील यांनी असं म्हटलंय की मी खासदार झालेलं चालणार नाही.
नाही, शेतकरी कोण मुलं शेतकऱ्याचे नाही, शेतकऱ्याचे सर्वच आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत. सांगलीला उभं राहत असताना मी शेत सर्व शेतकरीच आहे. तिथल्या शहरातला सुद्धा व्यक्ती तिची शेती थोडीफार काही ना काही असते, तो विषय नाही आहे. शेतकऱ्याचीच मुलं आहे, आम्ही सर्वच शेतकऱ्याची मुलं आहे, हा काही विषय नाही.
काँग्रेसनं दक्षिण मध्यवर जो होता मुंबईतील तो दावा सोडलेला आहे. कुठेतरी ज्या वर्षा गायकवाड होत्या नाराज होत्या, ते मल्लिकार्जुन खरगे यांनाही भेटलं.
आहे थोड्याशा नाराजी आहे आणि खोलवर आहे. आमच्या अध्यक्ष आपल्याला जागा मिळाली पाहिजे होती. जिथं धारावी दादर हा भाग आपण जर पाहिला तर तो काँग्रेसला कायम अनुकूल राहिलेला आहे आणि तिथे ती जागा मिळावी हा अपेक्षा असणं साहजिक होतं.
अजित पवारांनी बारामतीमधून देखील लोकसभेचा फॉर्म भरलेला आहे, तर डमी उमेदवार म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे.
ही बातमी मला आत्ता तुमच्याकडून कळते, मी चॅनल आज पाहिलेले नाहीत.
पण ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी जे आहे काँग्रेसचे जे जागा होत्या त्या सुटल्या असल्यामुळे नाराजीचं मोठं हे आहे ते आव्हान.
हा भिवंडीचे कार्यकर्ते म्हणतात, आम्हाला उभं राहू द्या, हे करा, असं एक ज्यावेळेस कोलेशन असं पद्धती एकत्र आम्ही येतो, तीन चार पक्ष असतात, दोन तीन पक्ष असतील, तर काही ना काही जागा त्यांना देणं हे साहजिक असतं, त्याशिवाय ते एकत्र येऊच शकत नाही. आणि ह्या याच्यामध्ये काही जागा ज्या असतात चांगल्या परंतु द्याव्या लागतात, ही आम्ही खूप चर्चा तीन महिने केले, आग्रही राहिलो. आम्हीच नाही, दिल्लीचे आमचे वरिष्ठ आहे सुद्धा स्वतः बैठकींना बसलेले आहेत आणि चर्चा आम्ही केलेली आहे आणि आग्रह धरलेला आहे.
मला तुम्हाला असं वाटत नाही का ज्या पद्धतीने शिवसेना शिवसेनेकडून तुमच्यावर हा दबाव आणला जातोय, कुठेतरी महा महाविकास आघाडीचा पुनर्विचार केला पाहिजे? कारण तुमचे कार्यकर्ते मोठे.
नाही, एक आहे की काँग्रेस काही गोष्टी आज गरज आहे देशाला, गरज आहे लोकशाही, अशा पद्धतीचं सरकार आज दुर्दैवानं देशावर आलेलं आहे, ते घालवण्याची गरज म्हणून काही ठिकाणी काँग्रेसनं अशा थोड्या तडजोडी कराव्या लागलेल्या आहेत, परंतु त्या देशाकरता तडजोडी करताय हे विसरून चालणार नाही.
Okay, thank you sir.
तर Balasaheb Thorat यांनी सविस्तर प्रतिक्रिया माध्यमांना दिलेली आहे. कार्यकर्त्यांनी संयम ठेवावा असं आवाहन थोरातांनी केलेलं आहे. विशाल पाटलांशी संपर्क करण्याचा अद्यापही प्रयत्न सुरू आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा थोरातांनी दिली आहे.